SANGLI जिल्ह्यातील पोलिसांना स्वस्तात वस्तू खरेदी करता यावी यासाठी सुरू केलेल्या संस्कृती सबसिडीअर कॅन्टीनमध्ये चौऱ्याहत्तर लाखांचा अपहार झाल्याचं चौकशीत उघडकीस आलेलं आहे. याबाबत कॅन्टीन व्यवस्थापक हवालदार भूपेश चांदणे याच्या विरोधात संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस कल्याण शाखेचे निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक दिलीप सावंत यांनी पोलिसांसाठी कॅन्टीन सुरू केलं. कॅन्टीनमध्ये स्वस्तात किराणा माल आणि वेगवेगळ्या वस्तू विक्री होत होत्या. कॅन्टीनचा व्यवस्थापक असलेल्या हवालदार चांदणे यांनी साधारणपणे तीन वर्षांपासून कॅन्टीनमध्ये गैरव्यवहार सुरू केला आहे. लेखापरीक्षक विश्वेश देशपांडे अँड कंपनीने एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या वर्षाचे लेखापरीक्षण केले. एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या वर्षात अठ्ठावीस लाख चौऱ्याण्णव हजार आठशे बारा रुपयांची तफावत आढळून आली. दोन वर्षात चौऱ्याहत्तर लाख तीन हजार पाचशे सदुसष्ट रुपयांची तफावत आढळून आल्याबाबत लेखापरीक्षक देशपांडे यांनी अहवाल पोलीस कल्याण विभाग संशयित व्यवस्थापक चांदणे यांना दिला. पोलीस कल्याणचे निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांनी हा अहवाल पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना सादर केला. अधीक्षक घुगे यांनी तीस मे दोन हजार पंचवीस रोजी याबाबत चौकशीचे आदेश दिले. आर्थिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक अरुण सुगावकर यांची नियुक्ती केली. त्यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी अधीक्षक घुगे यांना अहवाल सादर केला. अधीक्षक घुगे यांनी व्यवस्थापक चांदणेवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार चांदणे याच्यावर अपहाराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.